नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये बदलणार का? वीस सप्टेंबर नंतर कांदा बाजाराचे गणित कसं असणार, कांदा बाजारामध्ये काय बदल होणार, याविषयी सविस्तर व्हिडिओ घेऊन आलो आहे आपल्यासाठी. चला तर जाणून घेऊया काय आहे कांदा बाजाराचं गणित. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. आता हा कांदा बाजारभाव सुधारणार का, काय होणार, कांदा बाजाराविषयीची सविस्तर अपडेट या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे. कांदा बाजारभाव असेल, सोयाबीन बाजारभाव असेल, तूर बाजारभाव असेल, टोमॅटो बाजारभाव असेल, याची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भारत बांगलादेश आर्थिक व्यापार करार असेल किंवा वाहतूक असेल किंवा कलकत्ता कांदा निर्यात असेल, या सर्व गोष्टीचा व्यापारावर काय परिणाम होणार, कांदा बाजारभाव कशा पद्धतीने सुधारणार, सध्याची कांद्याची आवक किती आहे व येत्या काही दिवसामध्ये कांद्याची आवक कशी असणार आहे, व्यापार जर सुरळीत झाला तर कांद्यावरती याचा काय परिणाम होणार आहे, याविषयी सर्व अपडेट आपण जाणून घेणार आहोत. बघा, भारत बांगलादेश यांच्यामध्ये गेल्या वर्षी चांगल्या प्रमाणात निर्यात झाली होती, परंतु यावर्षी अजूनही मोठ्या प्रमाणात निर्यात न झाल्यामुळे आहे तो कांदा व्यवस्थित मार्केटमध्ये विकला जात नाहीये. सरासरी दर जर कांद्याला बघितले तर पिंपळगाव वसंत मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, त्याचबरोबर नारायणगाव मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, सरासरी दर जर बघितला आपण दहा ते वीस रुपये आहे. पण आता हा दर बदलणार का? कारण आता बघा मोठ्या प्रमाणात पूरजन्य परिस्थिती बहुतेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये आलेली आहे. यामध्ये नांदेड असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, आजचा आत्ता सुद्धा बघा तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. याचा लाल कांद्याच्या रफावरती मोठा परिणाम होणार आहे. आहे ते लाल कांदे थोडेसे खराब होण्याची शक्यता आहे. म्हणजे येत्या काही दिवसामध्ये जो काही साठवलेला कांदा आहे याला नक्कीच बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. कारण का तो जो साठवलेला कांदा तीस ते पस्तीस रुपयापर्यंत जाऊ शकतो, यात काही शंका नाही. आता पंधरा ते वीस रुपयाचा बाजारभाव सरासरी काही ठिकाणी उपलब्ध आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव जो मिळतो आहे चंद्रपूर या ठिकाणी, अमरावती या ठिकाणी अठ्ठावीसशे ते पंचवीसशे रुपये. तर इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर दहा ते पंधरा वीस रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला गणित आत्ताचं दिसत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये जर व्यापार चांगला झाला तर याचा कांदा बाजारावरती नक्कीच परिणाम होणार आहे. गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आंदोलन सुद्धा केलेलं होतं. या आंदोलनाचा सुद्धा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. सरकार याकडे योग्य लक्ष देणार आहे. आणि नवीन नवीन अपडेट्स जे काही कांद्याचे आहे ती अशी आहे की लवकरात लवकर आता कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात व्हायला सुरुवात होणार आहे. आणि जो नाफेड एन सी सी एमनी खरेदी केलेला कांदा आहे तो सुद्धा आज उचलण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आता कांदा निर्यात मोठ्या प्रमाणात जर झाली तर शेतकऱ्यांना योग्य तो हमीभाव आणि बाजारभाव मिळून शेतकऱ्यांना कांद्याचे चांगले पैसे आता मिळणार आहेत. राहिला प्रश्न जी काय का बांगलादेश निर्यात, बांगलादेश निर्यात जर आता बघा पाऊस थोडासा कुसरलेला आहे, सर्व मार्गांनी बांगलादेश निर्यात आता होऊ शकते. याच्यामध्ये पहिलं प्रमुख मार्ग आहे रेल्वे मार्ग आणि रस्ते मार्ग. हे जर व्यवस्थित झाली तर बांगलादेश असेल, दुबई असेल, या ठिकाणी महाराष्ट्राचा जास्तीत जास्त कांदा एकूण निर्यातीचा जर विचार केला तर चाळीस टक्के कांदा हा आपला दुबईला आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये जात असतो.
तिथला सरासरी दर जर बघितला तर आपल्या दरापेक्षा थोडासा जास्त आहे. पंचवीस ते तीस रुपये तिथं बाजारभाव आपल्याला मिळत आहे. परिणामी महाराष्ट्रातील कांद्याला येत्या काही दिवसामध्ये चांगले दिवस येतील यात काही शंका नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? सरकारने काय उपाययोजना करायला पाहिजे? राज्याचे कृषी मंत्री असतील, ते काही बाजार समिती असतील, याच्यातील व्यापारी वर्गाचं काय म्हणणं आहे याविषयी आपल्याला कमेंट करून कळवा. आणि येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव कशा पद्धतीने ट्रेड करीन याची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. आमच्या माहितीप्रमाणे येत्या पाच ते सहा दिवसामध्ये जो कांदा आहे तो दहा टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. आता जो पंधरा ते वीस सरासरी दर आहे तो वीस ते पंचवीस रुपये होऊन येत्या काही दिवसामध्ये पंचवीस ते तीसच्या दरात बाजारभाव, आत्ताचा लेटेस्ट बाजारभाव जर बघितला तर हजार बावीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत सरासरी महाराष्ट्र टॉप मार्केट आहे. यामध्ये सोलापूरमध्ये दोन हजार आहे, त्याचबरोबर अमरावतीमध्ये अडीच हजार आहे, वडूजमध्ये दोन हजार आहे. बाकी सर्व ठिकाणी सरासरी कांदा दहा ते वीस रुपये असल्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कांद्याची लेटेस्ट अपडेट असतील, कांदा बाजाराविषयीची नवीन नवीन माहिती असेल, सर्व अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.